Aambyacha shira इथे बनवून रेडी झालेला आहे. छान हापूस आंब्याचा असा हा शिरा आपण बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल, खूप छान यम्मी आणि टेस्टी असा झालेला आहे. नमस्कार मंडळी, sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवत आहोत आंब्याचा हलवा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर आज आपण बनवत आहोत मँगो शिरा. चला मँगो शिराची रेसिपी आज करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मँगोचा शिरा, Mango halwa. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि तूप गरम करायला ठेवलेला आहे. तूप गरम झालेलं आहे. आपण एक वाटी रवा घालून घेऊया तुपामध्ये आणि छान परतून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला कमी करायचा आहे आणि मंद आचेवरच आपण छान तुपामध्ये रवा परतून घेऊया. तुम्ही बघू शकाल. एका साईडला मी दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. एक वाटी रवा असला तर अर्धी वाटी वगैरे घाला, म्हणजे कमी असलं तर मग रव्याची टेस्ट चांगली लागणार नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आमच्याकडे सर्वांनाच भरपूर तुपातला शिरा आवडतो, त्यामुळे मी भरपूर तूप घालून घेते. तुम्ही बघू शकाल. तर मी ह्याप्रमाणे छान मंद आचेवर सर्व रवा तुपामध्ये परतून घेते. रव्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. इथे मी बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि थोडे मनुके आणि काजूचे तुकडे घालून घेते आणि छान तुपामध्ये परतून घेते. तुम्ही बघू शकाल. तुपामध्ये रवा भाजून घेतानाच आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे छान तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजल्या जातात. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपण तुपामध्ये परतून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्या वाटीनेच आपल्याला इथे 2 वाट्या दूध घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल. तर मी इथे 2 वाट्या दूध घालून घेतलेलं आहे रव्यामध्ये. तुम्ही बघू शकाल. छान मिक्स करून घेऊया आणि दूध गरम करून घ्यायचं आहे. फ्रीजमधलं दूध घालायचं नाही अजिबात. मीडियम गॅसचा फ्लेम करूया आणि छान मिक्स करून घेऊया. त्याच वाटीने आपल्याला इथे 1.75 वाटी साखर घ्यायची आहे. तर मिक्स करून घेऊया. बघू शकाल या पद्धतीने कलर खूप छान आलेला आहे आणि सुगंधही.
आपण छान साखर विरघळून घेऊया. सर्व साखर इथे विरघळलेली आहे. तर आता आपण या स्टेजला इथे एक वाटी हापूस आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. छान आपला Halwa मस्त केशरी असा दिसत आहे. अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. वा छान. चला, Aambyacha shira Mango halwa किती छान झालेला आहे. चला तर मग छान Halwa आपला बनवून रेडी झालेला आहे. इथे मी एक चमचा तूप घालून घेते आणि छान परतून घेते मिक्स. हा हा आपल्या शिऱ्याचा कलर किती छान आलेला आहे. वा मस्त, किती छान मस्त मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. आपण Shira डिशमध्ये सर्व करून घेऊया. गॅस इथे बंद करून घेते. तुम्ही बघू शकाल आपला मँगो Shira किंवा Aambyacha shira इथे Mango halwa बनवून रेडी झालेला आहे. तर आपण छान असा एक काजू लावून घेऊया वरती आणि छान तुळशीचं पान, एक गुलाबाची पाकळी, तुळशीचं पान आणि वरून छान काजू बदाम आणि पिस्ते आणि असं छान गार्निशिंग करून घेऊया. तुम्ही बघू शकाल. वा छान
साधना, एवढे हापूस आंबे आहेत, आज काय स्पेशल?
छान हापूस आंब्याचा शिरा.
वा छान, Aambyacha shira.
मग खूप स्पेशल असा Aambyacha shira बनवलेला आहे. तुम्हीही टेस्ट करून बघा आणि ही रेसिपी नक्की बनवून बघा. भरपूर आपण आंब्याचे रेसिपीज बघणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर sadhana foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना सर्वांना आपले व्हिडिओ पाठवा आणि तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायच्या असतील तर तेही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या.